हे बघा, एक वाटी मी लापशी घेतली होती तर 3 वाट्या मी पाणी टाकलं होतं आणि हे बघा 3 विसल्स घेतले आणि एकदम मोके झालेले आहे, शिजलं सुद्धा आहे. इथे मी नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर माझं आवरून झालं जस्ट. आता मॉर्निंग स्किन केअर करायचं आहे. तर मॉर्निंग स्किन केअरला मी विटॅमिन सी यूज करते आणि सनस्क्रीन लोशन यूज करते, तेवढंच. त्याच्या व्यतिरिक्त मी काही यूज करत नाही. लिप बाम असतं. तर विटॅमिन सी मी तुम्हाला या अगोदर दाखवलं होतं कोणते यूज करते मी, एक मिनिट. तर मी कॉलिब्रीचं विटॅमिन सी यूज करते आणि सनस्क्रीन लोशन पण तेच यूज करते. लावून घेते अगोदर विटॅमिन सी. आणि थोडंसं असं ड्राय झाल्याच्या नंतर 10 सेकंड फक्त, त्यानंतर मग विटॅमिन म्हणते, सॉरी, सनस्क्रीन लोशन एवढ्या अमाऊंटमध्ये घेतलेलं आहे. आणि विंटर जरी असला तरी पण सनस्क्रीन लोशन लावणं गरजेचं आहे. आपण किचनमध्ये असतो, कंटिन्यू काम करत असतो, तर ती हीट पण आपल्या चेहऱ्यावर येते. आणि पिगमेंटेशनसुद्धा येत नाही, स्किन हेल्थी राहते आपले सनस्क्रीन लोशनमुळे. बस, हे माझं मॉर्निंग स्किन केअर रुटीन. त्यानंतर लिप बाम, हा माझा फेवरेट लिप बाम आहे. आणि हँड क्रीम, तर ही रिच्युअल्सची मी हँड क्रीम यूज करते. बॉडी लोशन तर लावलेलं आहे, पण हँड क्रीम यूज करते, सॉरी हँड क्रीम पण यूज करते. म्हणजे जे हात आहे ना असे ड्राय होत नाही, असे शायनी शायनी दिसतात. आणि इथे थंडी असल्यामुळे काय असं हँड क्रीम किंवा असं बॉडी लोशन वगैरे लावलं नाही ना, लगेच स्किन ड्राय होते. हे बघा, तर झालेलं आहे माझं मॉर्निंग स्किन केअर. आता फक्त केस करते आणि देवपूजा करते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. मला इयरिंग्स चेंज करायचे आहे आणि हे कसं खूप बरं पडतं. आता इथे व्यवस्थित माझे इयरिंग्स राहतात. परत मला एखादं असं पेंडंट वगैरे चेंज करायचं असेल, कारण की गळ्यात दुसरं काय घालायचं असेल तर लगेच मी घालू पण शकते आणि इथले तर लगेच व्यवस्थित ठेवू पण शकते. म्हणजे लगेचच वस्तू जागी ठेवल्या ना तर व्यवस्थित सुद्धा राहतात.
आता हे घालायचे आहे मला हे इयरिंग्स. बाकीचे जेवढ्या पण इयरिंग्स मी यूज करते तर ते इथे लावलेले आहे. लगेचच कसं कोणते घालायचे इयरिंग्स किंवा कोणते नाही घालायचे लगेचच मग समोर असल्यामुळे लगेच आपलं कळतं. आणि मग संध्याकाळच्या वेळेस, रात्रीच्या वेळेस लगेच इयरिंग्स मला जागेवर ठेवता येतात. तर हे इयरिंग्स घातलेले आहे मी बघा. आले किचनमध्ये मी आणि किचनचे जेवढे पण नॅपकिन्स होते ना तर ते मी काल वॉश केले, ड्राय करायला ठेवून दिलेले आहे. आणि हे जे ड्राय झालेले आहे ते घेऊन आले. दोन दोन दिवसांनी कसं किचनचे नॅपकिन्स चेंज करावेच लागतं, कारण की आपण कंटिन्यू हात पुसत राहतो त्यामुळे. आणि मी अगोदर वरण भाताचा कुकर लावला होता आणि आज मी ॲक्च्युली वालाची भाजी बनवणार होते, बटाटे टाकून लाल मसाल्यामध्ये आणि वरण भात वगैरे बनवणार होते. म्हणून सांगितलं कोमल तू संध्याकाळी वाटलंस तर बनव, आता फक्त आहे ना अशी छान दाल तडका आणि जिरा राईस बनवतो. म्हटलं ठीक आहे ते बनवते. तर आता डाळाला फक्त तडका द्यायचा आहे आणि कालचा पण भात आहे त्याला पण मी जिरे टाकून जिरा राईस आणि भरपूर कोथिंबीर टाकून तो फ्राय करणार आहे. तर असं सिम्पलचं आजचं जे लंच आहे ते असणार आहे. संध्याकाळी बघू काय वेगळं बनवायचं. तर मनोजने वालाच्या शेंगा सांगितलं आहे आणि त्यांना भाकरी सध्या इतकी आवडायला लागली आहे ना, तर मग बाजरीच्या भाकरी बनवायची. आणि बाजरीच्या भाकरी तर मी बनवायचेच, पण मनोजसाठी आणि माझ्यासाठी ज्वारीचं पीठ पण घेऊन आलेले आहे. मग ज्वारीच्या भाकरी पण करणार आणि ज्वारी असो, बाजरी असो, नाचणी असो, सगळ्या हेल्दीच आहे. तर हे संध्याकाळी मी बनवणार. वालाच्या शेंगा आहे या एकदम फ्रेश होत्या म्हणून मग मी घेऊन आली. पण कारले पण घेऊन आले, मला कारल्याची भाजी खूप आवडते. मग ते कशी पण बनवलेली असो, मग ती कापून बनवलेली असो, काळ्या मसाल्यामध्ये स्टफिंग करून बनवलेली असो किंवा दुसरी जी स्टफिंग आहे खोबऱ्याची परत शेंगदाण्याची ती स्टफिंग केलेली असो, मला प्रचंड आवडते. चला आता लंचची तयारी करते. बेला येईल, बेलाची आज वन टाइम स्कूल आहे आणि त्यासोबतच तिला आज जायचं आहे घेऊन स्विमिंगला. चला, दिसलं का बाहेर? नाही, मला आज ॲमेझॉनचं पार्सल येणार होतं ना, आहे का? 4:15 झालेले आहे. जेवण झाल्याच्या नंतर मी थोडासा आराम केला आणि परत फ्रेश झाले आणि परी आलेली आहे. तर परीला स्कूलमधून हे फ्रेश कॅरेट मिळाले. हे बघा, त्या कुकिंग लेडी असतात ना किचनमधल्या, तर त्यांनी दिलं सर्व मुलांना. हे बघा थोडं थोडं. आता परीला दिलं म्हणून परी घेऊन आले. आणि परीला आणि बेलाला कॅरेट आवडतात खायला.
नाही नाही, एक बॉक्समध्ये असतो, त्याच्यामध्ये खूप कॅरेट्स असते, किती घ्यायचं असं किती घेता.
हां, असं आहे का? अच्छा, म्हणजे परीचं म्हणणं आहे आपल्यावर आहे, आपल्याला किती घ्यायचे किती नाही, बॉक्समध्ये असतं. तर मग परीने आणलं एवढं एवढं. आणि मागच्या वेळेस तूप बनवलं होतं ना, तर तूप संपून गेलं. तर आता जेवण आम्ही करत होतो तर एका साईडला मी तूप पण बनवायला ठेवलं होतं. तूप झालेलं आहे, पण हलकंसं परत गरम करून घेते, कारण की या बरणीमध्ये मला भरून ठेवायचं आहे म्हणून. आणि मला लापशी बनवायची आहे. आता लापशी बनवायची आहे तर त्यासाठी तूप तर लागतं. तर आता हे थोडंसं असं झालं ना, म्हणजे आता थोडंसं घट्ट झालंय ते जेव्हा बनवलं होतं तेव्हा मी. तर आता थोडंसं पातळ झालं ना, तर मग त्याला मी छान गाळून घेईल.
मम्मा, कोणते कलर्स
ये बस इथे, या साईडला बस. ये बेला, परी तू बेला या साईड. ॲक्च्युली जवळ आहे. परीसाठी मी ॲमेझॉनवरनं वस्तू मागवली होती, तर आपण ओपन करूया. आणि तुम्हाला माहिती आहे, असं काय पार्सल वगैरे असलं ना तर मुली खूप एक्सायटेड असतात. म्हटलं थांबा, मी व्यवस्थित कट करून देते. आणि हे परीसाठी आहे. लास्ट टाइम बेलाला घेतली होती ही वस्तू जेव्हा आम्ही इंडियामध्ये होतो.
इंडियाला.
हो थांब
तिला कोणतं कलर्स आहे?
बघूया, कर ओपन परी.
Purple.
हां येस. तर ॲमेझॉनवरनं मी परीला मागवलेली आहे ती. तर परीची ट्रॉलीची बॅग होती ना, तर त्याचे जे चाक होते त्याच्यामध्ये असं दोरा वगैरे अटकायचा, तर मग ती व्यवस्थित तिला बॅग घेऊन जाता येत नव्हती, नेहमी अशी उचलूनच घेऊन जावी लागायची. आणि आता तिचं जे क्लासरूम, तिचा जो क्लासरूम आहे 2 फ्लोअरच्या वरती, 2 फ्लोअरच्या वरती ना, सेकंड फ्लोअरला आहे. तर ते म्हणते मम्मा माझा हात दुखून जातो एवढं त्याला उचलून घेऊन जायचं आणि मग परत ते असं खाली घेऊन यायचं. तर म्हटलं ठीक आहे. आणि 2 वर्षापूर्वीच आम्ही ती बॅग घेतली होती, मला असं वाटतं का मागच्या वर्षी घेतली होती, 2 वर्षापूर्वी घेतली होती तिला, 2 years ago, 2 वर्ष अगोदर आम्ही घेतली होती ती बॅग.
3 years ago. हा, 2.5, 2.5.
आणि तर आता म्हटलं जाऊ, जुनी पण झालेली आहे बॅग. आणि बेलाची आम्ही पिंक कलरची घेतली होती इंडियामध्ये, तुम्ही बघितली होती, तुम्हाला सर्वांना ती खूप आवडली होती.
बघू.
तर आता तिचा फेवरेट कलर पर्पल कलर आहे. तर बघूया आता, तसं तिला विचारूनच घेतली होती कोणती पाहिजे.
लहानपासून मला
आणि ती कधीची वाट बघत होती, मगाशी पण मी तिला विचारत होते अमेझॉनचं पार्सल आज दिसलं का तुला बाहेर?
लहानपणी मला
इथे बस बेला आपण.
आवडलं मला.
आवडला? बस, बसून बघ, बसून बघ.
इथं पण एक कंपार्टमेंट आहे.
हो, बसून बघ, बसून बसून बघ. तर कम्फर्टेबल आहे. हे आपण ऍडजस्ट करूया, असं टाईट करूया आपण. ठीक आहे, इकडे हे बघा. ठीक आहे, दाखव मागं दाखव. हां, हे बघा मस्त आहे. दाखव इकडनं अशी डिझाईन दिसते बघा. आणि कपडा पण चांगला आहे. ॲक्च्युली तिला जो कलर आवडतो ना तर तोच कलर घेतलेला आहे. आणि असे पॉकेट्स पण आहे, पुढे 2 आहे, 1 2 3 4. थांब बाबू इथे बस, आपण दाखवू.
पण मला नाहीये.
हां, तर 1 2 3 4 4 आहे पॉकेट्स. आणि कम्फर्टेबल आहे, म्हणजे खूप जास्त छोटी पण नाही आणि खूप जास्त मोठी पण नाही. आणि ही दुसरी बॅग आणली तिने, ही तिची बॅग होती.
हा बघ.
हा,
ही माझी जुनी बॅग होती.
ही परीची जुनी बॅग आणि इतकी हेवी आहे. तिला म्हटलं अगं जेवढ्या बुक्स लागतात तेवढ्याच बुक घेऊन जा, बाकीच्या लागत नाही. तर ती म्हणते मम्मा सर्वच लागतात बुक्स मला. तर आता बघा, थांब थांब थांब, हळूहळू, एवढं एक्साइटेड नको, थांब जरा.
हा, हे काय मग?
ते पुढे पॉकेट आहे. तर आता वस्तू सगळ्या ठेवणार आहे ती. आता तिला असं वाटतं या बुक्स कधी ठेवते ती आणि कधी नवीन बॅग यूज करते. आणि खराब करू नको, लाईट कलर आहे बरं का.
हा,
पाऊच आणि किती किती त्या वस्तू, बापरे.
आता माझी झाली.
त्या फाईल्स वगैरे असतात, परत रिडिंगची बुक, रिडिंगच्या 2 बुक्स असतात जेव्हा ती, हो तर स्कूल बसमधून येते ना तर तिला वेळ मिळतो तर मग बुक रीड करत असते ती.
मम्मा, आता माझी झाली. आता माझी झाली मम्मा.
आता या व्यवस्थित ठेव, पुढे छोट्या बुक्स ठेव, मागे ना मोठ्या बुक्स ठेव.
हे कुठे
ओके हा परी
हा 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 हा, मग ती बुक्स दे मला बेला.
पुढे थांब. परीने पूर्ण बुक्स वगैरे ठेवलेले आहे बॅगमध्ये. आणि आता बघ मम्मा मी कशी दिसते, चांगली दिसते. हॅपी?
हा. हॅलो.
चल. तर बेलाला जसं ते पार्सल आलं मी सांगितलं तिला ते दीदीचं आहे. आणि ती म्हणते ओके. तुला म्हटलं इंडियामध्ये घेतली होती तुला पिंक बॅग, तर तिला असं वाटतं हां आपल्याला घेतलेलं आहे, आता हे दीदीसाठी आहे, नको तसं करू. तर दीदीला घेतली नव्हती म्हणून मग ती तेवढी अंडरस्टँडिंग आहे. लगेच अशी काही रडली वगैरे नाही का मग दीदीसाठी का बरं घेतलं, मला परत पाहिजे होतं असं नाही. तिला माहिती आहे आपल्यासाठी घेतलं होतं, आता हे दीदीसाठी, तर तेवढं बरं आहे. असं काही खूप रडारडी आणि किंवा असं माझं तुझं असं हे खूप कमी आहे, त्यामुळे मग मला एवढं टेन्शन नाही. आणि ती पण बघत होती, एक्सायटेड होती का अरे हा, नाही तर नॉर्मली काय पार्सल आलं तर तिलाच ओपन करायचं असतं, पण तिला सांगितलं होतं हे दीदीचं आहे आणि दीदी ओपन करणार, तर मग ती थोडी शांत होती. अदरवाईज मग तिचं चालू असतं मला पाहिजे मला पाहिजे, हो ना. आणि बेला सांगितलं थंडी जरी असली तरी पण भरपूर पाणी प्यायचं. तर घरी आल्याच्या नंतर ही तिला बॉटल मी भरून देते आणि ती मग ती बॉटल संपवते. तुम्ही पण असं करू शकता, जी एक बॉटल असेल ना घरात तर ती भरून ठेवत जा, कारण की काय होतं मोस्टली थंडीमध्ये मुलं खूप पाणी, हो हां, तर खूप कमी पाणी पितात आणि आपल्याला असं वाटतं नाही ताण लागत नाही थंडीच्या वेळेस, उन्हाळ्यामध्ये जास्त ताण लागते, पण थंडीमध्ये पण तेवढंच पाणी पिणं गरजेचं आहे.
माझे पिंक
तर त्यामुळे मी काय करते, परी असो बेला असो, स्कूलमधनं परत म्हणते बॉटल काढा ती आणि भरा आणि ती संपवा. आता बघा तिला भरून दिली होती, आता तिची एवढी एवढी राहिली, तर मध्ये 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 थोडं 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 त्या पाणी पित असतात आणि पाणी भरपूर प्रमाणात पिणं खूप गरजेचं आहे आपल्या शरीरासाठी. हो ना बेला, पाणी जास्त प्यायचं असतं ना. आणि तिला बॉटल भरून देते ते पण सांगते ती पूर्ण फिनिश केली पाहिजे आणि मग तशी घरी, हो ना.
संपलं.
Good good job.
पण थोडंसंच
ते थोड्या वेळाने संपवून टाक. ओके, राईस संपला आणि आता हे नवीन पॅकेट एक्स्ट्राचं आणून ठेवलंच होतं मी मागच्या वेळेस. आणि मी जो वापरते ना बासमती राईस, तो हा विटीचा मेगा राईस आहे. खूप छान भात होतो, मोकळा होतो, बिर्याणी पण खूप सुंदर होते, तुम्ही बघता नेहमी. आणि मला मध्ये मध्ये प्रश्न येतात, कोमल भात खूप असा मोकळा होतो, कोणता राईस वापरते, तर हा विटीचा मेगा राईस वापरते मी. 5 kgचं हे पॅकेट आहे. कधी कधी इंडियन स्टोअरला हे राईस अवेलेबल नसतात, कधी कधी स्टॉक संपून जातो, तर मग दुसरा यूज करते. पण मग मोस्टली मी काय करते, एक्स्ट्राचा आणूनच ठेवते. मी वालाची शेंगाची भाजी बनवते. सकाळीच बनवायची होती पण कॅन्सल झालं होतं. तर आता लाल मसाल्यात न बनवता मी याला शेंगदाणे वाटून हिरव्या मिरचीमध्ये ती पातळ भाजी बनवणार आहे, कारण की भाकरीसोबत खायची आहे. मनोजला चुरून, मग चुरून म्हटलं का मग असं दाण्याचं कूट टाकून अशी थोडी पातळ भाजी आता म्हटलं सोलून घेते. भात मी लावलेला आहे, ज्यामध्ये तूप बनवलं होतं ना त्याच्यामध्येच मी आता भात लावलाय, कारण की त्याच्यामध्ये थोडंसं तुपाचं लागलेलं होतं आणि भाताला पण छान फ्लेवर येईल म्हणून मग आता मी भात लावलेला आहे. इथे शेंगा निवडून घेते, परिबेलासाठी चपात्या करते आणि आमच्यासाठी भाकरी करते. जशी मी फ्रेंच बीन्सची भाजी बनवते ना हिरव्या मिरचीमध्ये दाण्याचं कूट टाकून, तशी या वाल्याच्या शेंगाची पण भाजी बनवते, छान लागते. आणि वेगवेगळ्या अशा प्रकारची बनवली तर मग चांगली लागते आपल्याला सुद्धा खायला. एकच टाईपची बनवली तर मग कंटाळा येतो खायला. भात झाला, भाकरी झाल्या आणि बघा ही वालाची भाजी शेंगदाणे असे वाटून बनवतात हिरवी मिरचीमध्ये, खूप सुंदर भाजी लागते. खूप वेळेस मी तुमच्यासोबत शेअर सुद्धा केलेली आहे, गरमागरम भातासोबत, भाकरीसोबत.
स्वयंपाक पूर्ण झालेला आहे. आता मी लापशी बनवायला सुरुवात करते. माझ्या पद्धतीने मी अगोदर बनवायचे, पण कालच्या व्हिडिओमध्ये एक कमेंट आली, तर ते ते कशा पद्धतीने बनवतात, तर त्या पद्धतीने मी आता बनवते. मी अगोदर लापशीमध्ये डायरेक्ट गूळ ॲड करायचे, पण त्यांनी सांगितलं पाणी गरम करून, म्हणजे गूळ वितळून मग तू त्यामध्ये ॲड कर. तर मग तशा पद्धतीने मी बनवते. इथं काजू बदाम मी कट करून घेणार. अगोदर जी लापशी, मी प्रमाण पटकन सांगते आणि असं प्रत्येकाला माहिती असेल रेसिपी, पण एक वाटी घेतलेली आहे मी ही लापशी आणि 3 वाटी पाणी घेणार आहे. तर ते गरम करायला ठेवलेलं आहे आणि कुकरमध्येच मी बनवणार आहे. चला, आता हे फ्रेश बनवलेलं तूप मस्त ॲड करणार आहे, थोडं जास्तीचं, आणि थोडंसं तुपात बनवलेली ना लापशी एकदम भारी लागते. हे छोटे चमचे आहे ना, त्यामुळे असं वाटतं खूप जास्त टाकते का नाही, जेवढं मला लागतं तेवढंच टाकते मी. आणि लापशी ॲड करते. आणि असं थंडीमध्ये स्पेशली असं गरमागरम असं गोड पदार्थ, असे हेल्दी वेने किंवा असे चमचमीत पदार्थ मस्त वाटतात खायला. इथे हे बघा, एक वाटी मी लापशी घेतली होती, तर 3 वाट्या मी पाणी टाकलं होतं. आणि हे बघा, 3 विसल्स घेतले आणि एकदम मोके झालेले आहे, शिजलं सुद्धा आहे. इथे मी खसखस आहे ती भाजून घेतलेली आहे. काजू बदाम इथे बघा फ्राय करते थोडंसं तुपामध्ये आणि इथे गुळाचं पाणी केलेलं आहे मी. आणि आता आपण हे गुळाचं पाणी यामध्ये टाकणार आहोत. जेवढं गोड पाहिजे तेवढंच गोड मी करणार आहे. गुळाचं पाणी ॲड केलेलं आहे. आणि लापशी कशी अशी मऊ झाली ना तर चांगली लागते खायला, नाही तर अशी कडक कडक राहते ना तर मग एवढं एवढं म्हणजे टेस्ट चांगले लागत नाही. आणि इथे सुंठ पावडर सुद्धा घेतलेली आहे. आणि खोबरं मी हे खिसलेलं घेतलेलं आहे असं जाड जाड. माझ्याकडे अशा अख्खी खोबऱ्याची वाटी नाही आहे असं ते कट करून घ्यायला, म्हणून मी हेच ॲड करणार आहे त्यामध्ये. मग खायची ना लापशी?
मग खाऊ आपण.
काजू बदाम ॲड केलेले आहे, थोडंसं खोबरं आणि ही खसखस आता ॲड करते. मिक्स करून घेऊ छान. बघा, मस्त अशी मऊ झालेली आहे. थोडीशी ड्राय करणार आहे मी. आणि यामध्ये करणार आहे सुंठ पावडर ॲड. कोणी कोणी वेलची पूड पण टाकतं. हे छान मिक्स करून घेऊ.
तर 2-3 मिनटं याला थोडंसं ड्राय होत देते आणि मग तुम्हाला दाखवते. आता आम्ही 5 मिनटं जेवण करायला बसू आणि जेवण झाल्याच्या नंतर गरम गरम आम्ही लापशी खाणार. तर आता झालेली आहे आपली लापशी, एकदम छान परफेक्ट गूळ टाकलेला आहे त्यामध्ये मी. लापशी रेडी झालेली आहे. लगेच आम्ही खाणार नाही आहोत, जेवण झाल्याच्या नंतर खाणार आहोत. आता गरम आहे, जस्ट मी तुम्हाला बाउलमध्ये काढून दाखवली. हे बघा, चला
बघू का मी?
जेवण झालं आमचं आणि मनोजने तर टेस्ट केलं, त्यांना तर खूप आवडलं. कसं झालं होतं?
एकदम भारी, मस्त आलं. आता तू टेस्ट करून सांग सगळ्यांना.
आणि ते मी आणि ते शूट करायचं राहून गेलं, म्हटलं ठीक आहे जाऊ दे आता, मग मी टेस्ट करते आता. मस्त गुळ, पण गुळ परफेक्ट झालं एकदम.
जास्त गोड नव्हतं.
आणि गुळ, परत ते खोबऱ्याचं आणि सुंठा पावडरची जी जो फ्लेवर येतो ना एकदम मस्त, काय खूप मस्त झालं आणि एकदम असं मोकळं झालंय बघ. महत्वाचं म्हणजे असं व्यवस्थित परफेक्ट शिजतंय ते, एक नंबर. असा होता हा आजचा व्हिडिओ आणि सिम्पल रुटीन होतं माझं. आणि मला स्किन केअर पण करायचं होतं आज, तर पण आज म्हटलं जाऊ दे, आज नाही करणार, उद्याच करणार मी. आणि काही शीट मास्क आणलेले आहे मी, ते कोणते तर उद्याच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार. आणि लापशी खाऊन झाली मस्त आणि म्हटलं चला आता व्हिडिओला एंड करते. जेवण झालं, किचनचं लगेचच आवरून घेतलं मी. आणि कामं असे असतात ते संपतच नाही, पण किचन खूप महत्त्वाचं आहे, क्लीन वगैरे ते सिंक वगैरे सगळं क्लीन वगैरे ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.